तुमचं स्वागत आहे जग्गू ब्लॉगरमध्ये. तर मित्रांनो, आज माझा 28ला बड्डे, 28 ऑगस्टला माझा बड्डे येणार आहे. अजून मला ना किचन सेट नाही घेणार आहे, म्हणजे मोठा आहे, म्हणजे मला घेणार आहे, मला बड्डेला काय घेणार आहे?
Study table.
Study table घेणार आहे. अजून टकले, तुला बड्डेला काय घ्यायचं? किचन सेट, किचन सेट घ्यायचं तुला. अजून मित्रांनो, माझ्या बहिणीचा मोठा करणार आहे आणि माझा बी मोठाच करणार आहे.
तिला बोलायला.
टकले, बोल माझ्या मित्रांना.
तिला म्हण तुला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे? काय पाहिजे? ए
तिला बोल म्हण.
बोल बोल बोल. मित्रांनो, आज मी ब्लॉग काढणार आहे लय मोठावाला, म्हणजे करून तुम्ही लाईकच नाही करत. हां, लाईकच नाही करत तुम्ही. तुम्ही एकदा लाईक करून द्या प्लीज, एकदाच लाईक करून द्या ना. तुम्ही सगळ्यांचे करतोय, बस माझे न करत. आम्हाला मोठा घर घ्यायचा, ड्रोन घ्यायचा आहे, लवकर करून द्या, डायरेक्ट करून द्या. आमची फॅमिली हाय. आज तुम्ही मम्मी, आपली फॅमिली कोणची आहे?
जाधव फॅमिली.
तुम्ही जाधव फॅमिलीला सबस्क्राईब करा प्लीज. तुम्ही एक बी लाईक नाही केलं तर तुम्ही तर दुसऱ्यांनाच करते, बस आम्हाला नाही करत. जाऊ द्या मग, मग मी दुसऱ्यांनाच म्हणते, तुमच्यासोबत दोच कट्टी जाणार आहे. मित्रांनो, हे बघा, आमच्याकडे डस्टर बी आहे आणि किती क्लीन क्लीन लागते हे. असं असं खेळू शकतो आपण त्याच्याने. चला इकडे आपण हे साफ करू आता. चला मित्रांनो, आपण हे साफ करू. मित्रांनो, कुठं ठेवू? आता हे बघा मित्रांनो, मी सिंपल करतो. हे बघा मित्रांनो, हे लसूण आहे.
तिला बोलायला सांग टकलीला. टकलीला बोल मग.
टकले, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. बोल याचे, बोल बोल.
हाय म्हण मला, हाय.
इथं बघ. हे बघू शकता तुम्ही इथं डॉग. जर टाकले आपलं खेळणं ते आपली कॅट कॅड कॅड. थांबा, मी आमची कॅट घेतो.
बस झालं बाळा, बस झालं.
मग थोडंच ब्लॉग काढून आहे ना. हे बघा मित्रांनो, ही आमची कॅड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, डिस्क्लेम बी करा आणि लाईक करा. तर मग आपण भेटेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.